माझं काही वैर नाही आहे.
आमचं वैर नाहीच आहे. मी कधी म्हणाली माझं वैर आहे? मी कधी त्यांच्याकडे काय पैसे मागितले का, जागा मागितली की कामं मागितली का, कुठे टक्केवारी मागितली का, माझ्या मुलांना कुठे काम द्या? आमचं वैर नाहीच आहे. वैर आहे ते राजकारणाच्या खुर्चीवरती कोणी बसावं, कोणी किती आपले नगरसेवक काढावं यासाठी चढावड असतेच प्रत्येक पक्षामध्ये, ती असणारच आहे आणि ती राहत राहणार आहे. त्यात काय आमचं वैर वगैरे दोघांचं काही नाही. आमचं कधी दोघांचं असं समोरासमोर कधी भांडणही झालेलं नाही. भांडण लावण्याचे काम त्यांच्या आजूबाजूला जे गिरट्या घालतात ते लावत असतात. त्यांनी समजून घ्यायचं असतं, ते मोठे आहेत माझ्यापेक्षा, ते नेते आहेत. आम्ही त्यांना नेहमीच नेते बोललेलो आहोत. तुम्हालाही माहिती आहे, तुमच्या चॅनलने नेहमीच दाखवलेलं आहे. आम्ही त्यांना नेतेच मानलेले आहे. पण त्यांनी पण संकुचित बुद्धीचं न राहता सगळ्यांना समाविष्ट करून सर्व कार्यकर्ते हे आपलेच आहेत पक्षाचे, अशा पद्धतीने जर तिकीट वाटप झालं असतं तर आज जो हा प्रकार जो Navi Mumbai झालाय तो घडला नसता. आज सगळं पॅचअप करता करता मला 7-8 दिवस लागले लोकांची मनधरणी करताना. अनेक लोकांनी पैसे खर्च करून गेली 10 वर्ष काम करत, 10 वर्षांनी निवडणुका लागलेल्या आहेत आणि प्रत्येक कार्यकर्त्याला अपेक्षा असते ना मला तिकीट मिळावी. आपण त्यांना काय देऊ शकतो? त्यांना सतरंजी उचलाचंच काम आपण नेहमी द्यायचं का? त्यांनाही तिकीट दिलं पाहिजे अशी माझी मनधारणा होती. एक 9-10 तिकीट दिले असता कार्यकर्ते संतुष्ट झाले असते, निवडून आले असते की नसते आले, पडले असते. पण तरी पण त्यांना कार्यकर्ता म्हणून आपण कार्यकर्त्यांच्या बरोबर जर नाही राहिलं तर 3 वेळा मी जी निवडून आले ती अशीच नाही आले. आज इथे सगळे जर बघाल तर सर्व कार्यकर्ते आहेत. हे आमचे नानजीभाई पटेल, हे तनसुख, हे मारवाडी, आमचा हिरा हा 95 पासून म्हणजे बरोबर आहे. हे सगळे कार्यकर्ते आहेत. हे कुठून मी आणलेले लोक नाही आहेत का इथे भरून जत्रा आणलेली नाही. हे कार्यकर्ते आहेत आणि एक दिलाने इथे काम करतात आहे. आज माझी काल सभा झाली, आज बघा केवढी गर्दी झाली.